Pune च्या सौदामिनी हँडलूमला श्रीरामांच्या मूर्तीसाठी वस्त्र विणण्याचा बहुमान मिळालाय. त्यानंतर दो धागे श्रीराम के लिए हा उपक्रम त्यांनी राबवला. आता त्याचप्रमाणे Pune मधल्या केशव शंखवादन पथकाला सुद्धा मंदिर लोकार्पण सोहळ्यामध्ये वादन करण्यासाठी आमंत्रित करण्यात आले. पाहूयात.
ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नो शङ्खः प्रचोदयात्.
Pune त हा Shankhanad केला जातोय. अर्थात ही तयारी सुरू आहे जानेवारीत अयोध्येत होणाऱ्या प्रभू श्री रामचंद्राच्या मंदिर लोकार्पणासाठी. प्राणप्रतिष्ठेवेळी Pune च्या केशव Shankhanad पथकाला वादनासाठी आमंत्रण देण्यात आलंय.
मानाचे पाचही गणपती आणि गणेश उत्सवाच्या मिरवणुका, त्यातल्या त्यात नवरात्रोत्सव, आम्ही याच्यात वादन केल्यानंतर आमचे काही व्हिडिओज जे व्हायरल झालेत किंवा माननीय चंपतरायजी जेव्हा Pune शहरात आले तेव्हा आम्ही त्यांच्यासमोर सादरीकरण केलं. माननीय कोषाध्यक्ष गोविंद गिरीदेवजी महाराज आपल्या Pune शहरात येत असतात, त्यांच्यासमोर आम्ही प्रात्यक्षिक दाखल केलं आणि त्यांनी आपल्या या कार्यात किंवा माननीय श्रीराम जन्मभूमी न्यासाच्या या मोठ्या उत्सवात आम्हाला सामील करून घेतलं. आम्ही खूप आनंदी आहोत.
23 आणि 24 जानेवारीला तब्बल 111 वादकांना घेऊन हे पथक अयोध्येत जाऊन Shankhanad करणार आहे.
आणि खूपच म्हणजे इतका आनंद झाला. आणि माझे मिस्टर दोन्ही वेळा कारसेवेला गेले होते, पण त्यांना म्हणजे तो योग आला नाही. आज मला येतो आहे तर मला खूप आनंद झाला.
आम्ही एवढे उत्साहित आहोत की आम्ही प्रत्येक शनिवारी प्रत्येक आठवड्याचे 2-2, 3-3 दिवस अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी करत आहोत.
या पथकाचा सध्या कसून सराव सुरू असून सगळ्यांनाच उत्कंठा लागली आहे ती मंदिर लोकार्पणाची.
अयोध्येतल्या प्राणप्रतिष्ठेसाठी संपूर्ण देशभरात सगळ्यांनाच उत्सुकता आहे आणि यासाठीच Pune त एकीकडे सुंदर अशी वस्त्र विणली जातात तर दुसरीकडे केशव Shankhanad पथकाला तिथं Shankhanad करण्यासाठी बोलवलंय. हे सगळे यातले 111 लोक हे तिथं जाऊन Shankhanad करणार आहेत आणि खरंच अयोध्या नगरीमध्ये आपल्याला उत्साहाचं, आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण बघायला मिळणार आहे जानेवारी महिन्यात. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह देव्यानी अदलाबादकर, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.